आकाशवाणी नागपूर, संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नागपूर शहरात स्थापन ऑटोमॅटिक वेदर सेन्सर म्हणजे स्वयंचलित हवामान सेन्सरच्या खराबीमुळे काल तीस मे रोजी नागपूर शहरात झालेली छप्पन अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद ही योग्य नसून ती अधिकृतपणे घोषित केलेली नसल्याचं प्रादेशिक हवामान खात्याकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. कार्यरत स्वयंचलित हवामान सेन्सर हे नागपूरच्या रुई पांजरी इथल्या केंद्रीय कापूस संशोधन संस्था इथं लावलेलं असून त्याद्वारे तीस मे रोजीचं तापमान चव्वेचाळीस अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं आहे. हवामान खात्याने विदर्भात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार असल्याचा अंदाज व्यक्त केला असून या पार्श्वभूमीवर बाधित होऊ शकणाऱ्या गावांसाठी विशेष कृती आराखडा तयार करून प्रशासकीय यंत्रणा सज्ज ठेवण्याच्या सूचना विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी यांनी आज दिल्या. नागपूर विभागातील मान्सूनपूर्व नियोजनाचा आढावा घेण्यात आला, त्यावेळी त्या बोलत होत्या. पावसामुळे ज्या भागात पाणी साचत असेल तसंच पिण्याच्या पाण्याचे स्रोत बाधित होत असतील अशा भागांसाठी आरोग्य विभागातर्फे विशेष दक्षता घेऊन साथीचे आजार होणार नाही या दृष्टीने नियोजन करावं, असे निर्देशही यावेळी श्रीमती बिदरी यांनी दिले. नागपूर शहरातील कचरा संकलन करण्यासाठी नियुक्त ए जी एन्व्हायरो आणि बी व्ही जी कंपनीच्या सर्व कचरा गाड्यांची आज अतिरिक्त आयुक्त श्रीमती आंचल गोयल यांनी तपासणी केली. मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांच्या मार्गदर्शनात तसंच घनकचरा व्यवस्थापन विभाग प्रमुख डॉक्टर गजेंद्र महल्ले यांच्या देखरेखीखाली ही तपासणी झाली. वाहनांमधील सार्वजनिक सूचना व्यवस्था, कचऱ्याचे वर्गीकरण करण्यासाठी वेगवेगळे कंपार्टमेंट, घातक कचरा गोळा करण्यासाठी रेड बॉक्सची व्यवस्था इत्यादी बाबींची तपासणी केली. पहिल्यांदाच नागपूर महानगरपालिकेतर्फे वाहनांची एवढ्या मोठ्या प्रमाणात तपासणी करण्यात आली. जिल्ह्यात उष्णतेचा दाह वाढला असून यामुळे ग्रामीण भागातील प्राथमिक आरोग्य केंद्रात बारा रुग्ण तर मनपा हद्दीच्या क्षेत्रात बारा रुग्ण महानगरातील विविध रुग्णालयात दाखल झाले होते. हे सर्व रुग्ण यशस्वी उपचारानंतर बरे होऊन सुखरूप घरी परतले आहेत. पोलीस विभागाने अकस्मात मृत्यू म्हणून नोंद केलेल्या बारा व्यक्तींचे शवविच्छेदन अहवाल प्राप्त झाल्यावर हे मृत्यू कसे झाले आहे याबाबत स्पष्टता येईल, अशी माहिती जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर एन पी राठोड यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवली आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.